गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांचे OOAcademy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद वाशिम या ठिकाणचा आरोग्य सेविका अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण आपण माहिती पाहणार आहोत, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन आपल्या अकॅडमी विषयी किंवा रिझल्ट ऍड असेल तर त्याविषयी अपडेट मिळणार आहेत. त्या अगोदर निकाल पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये सरळ सेवा भरती 2024 करिता बॅच सुरू आहे. तसेच सर्वात महत्वाचं म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही पेपरची एकत्रित तयारी करून दिली जाणार आहे. अंगणवाडी सुपरवायझर बॅच चालू आहे. अंतर्गत अधिक सरळ सेवा मुंबई मनपा बॅच पण सुरू आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक बॅच, अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत ग्रुप बी आणि ग्रुप सी याची पण बॅच सुरू आहे. ठीक आहे. स्वच्छता निरीक्षक असे रेल्वे भरती, ANM JNM या सर्व बॅचेस सुरू आहेत. आपला अगदी जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट निकाल पाहणार आहोत. जिल्हा परिषद वाशिम सरळ सेवा भरती 2023 आरोग्य सेविका महिला पदाची उमेदवारांची अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. आपण वन बाय वन बघणार आहोत. यामध्ये एकूण जे पद होते खुला सर्वसाधारण 42 पद होते. यामध्ये नाव जे डिक्लेअर झालेले यामध्ये रीना रमेश सुरवाडे या मॅडमचं अनुसूचित जाती प्रवर्ग आहे. खुला सर्वसाधारण एक मधनं फर्स्ट रँक आलेली आहे. त्यानंतर सेकंड आहेत पूजा भालदंड, थर्ड उमेदवार आहेत ओबीसी मधील पुष्पा वेळुकार, सर्वसाधारण थर्ड रँक आहे यांचा. त्यानंतर अनुसूचित जातीमधील पायल वानखेडे या मॅडमचं सिलेक्शन झालेलं आहे. फोर्थ नंबरला आहे रीता काकडे. त्यानंतर नेक्स्ट आहे सहाव्या क्रमांकावरती रुपाली रताळे मॅडम आहेत. त्यानंतर अश्विनी हिवराळे मॅडम आहेत. दीपिका इंगळे या मॅडमचं पण सिलेक्शन झालेलं आहे. खुला सर्वसाधारण 8 क्रमांक किरण शांतीराम कांबळे. त्यानंतर अश्विनी हिवराळे, ठीक आहे, डबल वेगळा आहे, अश्विनी यशवंत हिवराळे आणि अश्विनी धर्माजी हिवराळे 7 आणि 10 क्रमांकावरती. ठीक आहे, वेगवेगळ्या आहेत कॅन्डिडेट. त्यानंतर निलिमा राऊत, रुपाली उकरडे या पण मॅडमचं सिलेक्शन झालेलं आहे. विद्या धाये मॅडम आहेत, मंजुळा भगत, निलिमा बावणे अशा एकंदरीत किती टोटल बघूया आपण. त्यानंतर वेटिंग लिस्ट पण पाहणार आहोत. ठीक आहे, एकूण जे जागा होत्या खुला सर्वसाधारण यामध्ये जे नमूद केलेलं आहे त्यांनी समांतर आरक्षणाव्यतिरिक्त प्रकल्पग्रस्त आणि अंशकालीन कर्मचारी हे उमेदवार न मिळाल्यामुळे त्याऐवजी खुला सर्वसाधारण मध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्यामध्ये अंशकालीन कर्मचारीमध्ये अंजिता मनवर आहेत मॅडम, लक्ष्मी तवले, हर्षदा वानखेडे, प्रियंका बेहडे यांनी जे काय सांगितलेलं आहे, शासन निर्णय 2023 अंशकालीन कर्मचारी या समांतर आरक्षण पदावर यांची निवड झालेली आहे. कदाचित ते उमेदवार यांना मिळालेले नसतील. त्यानंतर खुला सर्वसाधारण तात्पुरती अंतरिम प्रतीक्षा यादी वेटिंग लिस्ट मध्ये फर्स्ट क्रमांकावरती नाव आहे दीपाली मधुकर इंगोले, खुला प्रवर्गामधनं यांचं फर्स्ट वेटिंग आहे. ठीक आहे, त्यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे, आरोग्यसेवक महिला या संवर्गातील गुणवत्ता यादीमध्ये खुल्या प्रवर्गा खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी या समांतर आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने काय म्हणतात आरक्षणाच्या पदावर ग्रामविकास विभागाचा जो GR आहे त्यामध्ये 15 मे 2023 चा जो GR आहे त्या GR नुसार मुद्दा क्रमांक 17-16 नुसार उमेदवारांना गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादीमध्ये समावेश केलेला आहे. ठीक आहे, तसेच यादीतील उमेदवारांची कागदपत्र पडताळणी केली असता सदर यादीतील काही उमेदवार हे GNM आणि BSc nursing असल्याचे आढळून आलेले आहे. धारक निर्देशनास उपसंचालक आरोग्य सेवा संचालनालय मुंबई यांच्याकडे जो GR आहे, पत्र आहे, त्यानुसार GNM व नर्सिंग अर्हताधारक उमेदवार हे ANM पदाकरिता अपात्र असल्याचे नमूद केलेले आहे. तसेच संबंधित उमेदवार हे वाशिम काय दिलेले आहे, संबंधित उमेदवार हे वाशिम जिल्हा परिषदेने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील विहित अर्हता धारण करीत नसल्यामुळे GNM व BSc nursing अर्हताधारक उमेदवारांना ANM या पदासाठी अपात्र ठरविण्यात आलेले आहे. ठीक आहे, तुम्हाला जर काही अडचण असेल तर त्यामध्ये त्यांनी कॉन्टॅक्ट क्रमांक पण दिलेला आहे. ठीक आहे, सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 4 मे 2022 क्रमांक 11 मुद्दानुसार निवड केलेल्या उमेदवार विहित मुदतीत रुजू न झाल्यास अंतिम प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांना त्यांच्या कागदपत्र पडताळणीनंतर रिक्त पदे भरण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. ठीक आहे, जे वेटिंग लिस्टला पण आहेत त्यांनी पण काळजी न करता तुमचं या अंतिम निवड यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले त्यांनी जर हजर राहिले नाही तर वेटिंग लिस्ट मधील उमेदवारांचा विचार करण्यात येणार आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये जे बॅच सुरू आहे त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. यामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा अधिक अंतर्गत दोन्ही पदाकरिता बॅच सुरू आहे. ICDS विषयासहित सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. बॅचची जी फी आहे फक्त 1500 रुपयामध्ये तुम्हाला 3 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. अगदी कमी शुल्क आहे. बॅचचे वैशिष्ट्य आहे डेली लाईव्ह क्लास असणार आहे. लेक्चर जर मिस झालं तुमच्या टाइमनुसार तुम्ही कधीही कितीही वेळा पाहू शकता. तसंच सर्व विषयाच्या e book notes, test series जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. तसे ANM GNM batch सुरू झालेली आहे. स्टाफ नर्स DMR असेल किंवा मनपा कल्याण डोंबिवली, छत्रपती संभाजीनगर, ठाणे या मनपामध्ये आपण RTI टाकला होता, माहिती मागवलेली आहे. यामध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर, स्टाफ नर्स या पदाची जाहिरात येणार आहे. त्याकरिता यामध्ये ऑफर देण्यात आलेली आहे. 6000 ऐवजी तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, 3000 रुपये फक्त फी आकारण्यात आलेली आहे. तुम्हाला बॅचला जर ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा नोट्स जर कोणत्या विषयाच्या मागवायच्या असतील घरपोच तर 8010457760 हा जो कॉन्टॅक्ट क्रमांक आहे अकॅडमीचा, त्यावर तुम्हाला संपर्क करायचा आहे. संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, पुनश्च एकदा आपल्या झेडपी वाशिम या ठिकाणी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे उमेदवारांचं, आरोग्य सेविका महिला झेडपी वाशिम, त्यांचं OOAcademy मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांनी जो कॉन्टॅक्ट क्रमांक आहे त्यावरती आपला फोटो सेंड करायचा आहे, कॉल करायचा आहे, तुमचा नक्कीच सत्कार ठेवण्यात येणार आहे. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत, 2 दिवसापूर्वी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क आणि विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब याकरिता तांत्रिक विषय सहित दुसरी पण बॅच सुरू झालेली आहे. फक्त तांत्रिक विषयाकरिता तुम्ही बॅच जॉईन करू शकता. नोट्स पण अवेलेबल आहेत. यामध्ये जे विषय आहेत मराठी, इंग्रजी, जीके हे कॉमन विषय आहेत. त्यानंतर टेक्निकल जे आहे केमिस्ट्री, बायोलॉजी, मायक्रोबायोलॉजी या सर्व विषयासहित तुम्हाला 2000 रुपयामध्ये बॅच परचेस करता येणार आहे. बॅचचा जो कालावधी असणार आहे 3 महिन्याचा असणार आहे. यामध्ये अजून माहिती अधिकार 2005, महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा 2015 या सहित सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. त्यानंतर आहे अंगणवाडी परिवीक्षिका अंतर्गत या पण बॅच सुरू झालेली आहे. आयसीडीएस विषयासहित सर्व विषय घेतले जाणार आहेत. 1500 रुपयामध्ये तुम्हाला 3 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. तुम्हाला जर कोणत्याही जर बॅचला जॉईन व्हायचं असेल तुम्ही संपर्क करणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट नोटिफिकेशन मिळत जातील. आपल्या अकॅडमी विषयी जे फ्री लेक्चर आहेत त्याविषयी पण तुम्हाला अपडेट कळून जातील. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.